पद्मा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी आपण भेटत आहोत. तर आज मी तुम्हाला ना ह्याची बिर्याणी करून दाखवणार आहे, कोळंबीची. एकदम साधी सोपी, घरामध्ये जे तुमच्याकडे आहे अवेलेबल त्याच्यामध्ये कुकरमधली दम बिर्याणी करून दाखवणार आहे. आपल्याला तांदूळ वगैरे काही शिजून घ्यायचं नाहीये. तर त्या आता मी कुकर ठेवला आहे गॅसवर, गॅस चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन पळी तेल घालायचे आहे. हे बघा, थोडंसं जास्तच तेल घालायचं. हे दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. आणि तेल चांगलं तापून द्यायचं आहे. तेल तापले की त्याच्यामध्ये मी काय घालणार आहे, दोन तेजपत्ता घेतलेला आहेत आणि एक तीन लवंग घेतलेले आहेत. हे पहा, पाच सहा मिरी घेतलेली आहे, दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत थोडेसे. हे सगळे मी त्यात घालणार आहे. एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवते आहे. थोडीशी मिरची, हिरवी मिरची घालायची आहे त्याच्यामध्ये, हिरवी मिरची घातलेली आहे. आणि हे कांदे मी उभे चार मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत मी. हे चार मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते ह्याच्यामध्ये घालते. आणि आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. कांदा असा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा असा परतून घ्यायचा आपल्याला छान, एकदम वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. आपण तांदूळ शिजून नाही घेणार आहे. बिर्याणी आपण बिर्याणीसाठी तांदूळ कसा नव्वद टक्के शिजून घेतो तसा हा शिजून घेतलेला नाही, ह्याच्यामध्येच आपल्याला शिजवायचा आहे. एकदम सोप्या पद्धतीने छान लागते ही बिर्याणी. माझं अचानक ठरलं की आज कोळंबीची बिर्याणी करायची, घरामध्ये सर्व वस्तू अवेलेबल होत्या, त्याच्यामुळे मी आज ही तुम्हाला रेसिपी दाखवत आहे. हे पहा, हा कांदा चांगला गुलाबी रंग होईपर्यंत छान परतायचा आहे. हे पहा, आता हा आपला कांदा छान गुलाबी होतोय. आता ह्याच्यामध्ये मी हे दोन टोमॅटो छोटे चिरून घेतले आहे, पातळ उभे चिरायचे. ते छान आपल्याला परतून घ्यायचे आहे, ह्याच्यामध्ये शिजून द्यायचे आहे. थोडंसं त्याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो पटकन शिजून निघेल. थोडंसं मीठ. आता ही कोळंबी आहे, ही कोळंबी आहे, ही मॅरिनेट करून ठेवली आहे मी सकाळीच. ह्याच्यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद, धने पावडर आणि पुदिना कोथिंबीर चिरून घातलेली आहे. आणि हे असंच ठेवलेलं आहे. एक तास एक तास झाला असेल हे ठेवलेलं आहे. तर आता आपण हे ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता हे मॅरिनेशन झाले, ह्याच्यामध्ये मी लिंबू घातलेलं नाहीये. तर आता हे परतले की ह्याच्यामध्ये आपण लिंबू घालूया, मग आंबटमुळे छान चव येते बिर्याणीची. थोडंसं ह्याच्यामध्ये आपण लिंबू पण घालणार आहोत.
आता ह्यात मीठ टाकून परतोय, त्याच्यामुळे चांगलं ता-, टोमॅटो असा छान परतून द्यायचा आहे. खूप पण गाळा नाही करायचं आहे आपल्याला. बिर्याणीमध्ये टोमॅटो दिसला तरी चालेल, छान लागतो खाताना. आता टोमॅटो परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी काय घालणार आहे, अ, हे कोळंबी मॅरिनेट करून घेतलेली कोळंबी आहे ना ती घालणार आहे. ही जवळजवळ, अ, पाव किलो थोडीशीच कमी आहे. आता हे सगळे घालते. ह्याच्यात हळद मीठ सर्व काही आहे, त्याच्यामुळे पुन्हा काही टाकलेलं नाही ह्याच्यामध्ये. थोडंसं गॅस मी बारीक करते आणि ह्याला सा-, छान परतून द्यायची आपल्याला कोळंबी. हळद वगैरे सगळं काही घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हा बिर्याणी मसाला घालणार आहे, दोन चमचे. कुठलाही तुम्ही गिर्या-, बिर्याणी मसाला टाका किंवा तुम्ही घरचा मसाला टाका तरी चालेल. मी हा दोन चमचे बिर्याणी मसाला घालते ह्याच्यामध्ये. आणि वर थोडासा घर, घरचा केलेला मसाला आहे तो एक चमचा घालते. थोडीशी जरा तिखट बिर्याणी छान लागते. आणि आता ह्याला छान परतून घ्यायचंय. आता ह्याला मी छान हलवणार आहे. ह्यात मीठ अगोदर पण लावलेलं आहे आणि आत्ता पण घातलेलं आहे मीठ. आता गॅस बारीक करायचा आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. पॅक झाकण नाही ठेवायचं आहे. ह्याच्यात एक पाच मिनिट ह्याला वाफ छान बसून द्यायची, कारण त्याचं पाणी सुटतं आणि त्या मा-, पाण्यामध्ये ही छान शिजून निघते. हे पहा, हे छान असं परतून घ्यायचं पुन्हा. आता ह्याच्यामध्ये मी लिंबू नाही पिळलेले. आपण ज्यावेळेस मॅरिनेट करून ठेवतो ना तेव्हाच ह्याच्यामध्ये लिंबू, लिंबू घ्याय टाकायचा आहे पिळून. मी शक्यतो नॉनव्हेज मासे असेल तर त्याच्यामध्ये मी दही नाही वापरत. आता हे लिंबाचा रस मी एक, एक चमचा लिंबाचा रस घातला आहे त्याच्यामध्ये आणि आता पुन्हा हलवायचा आहे. आणि त्या ह्याला आपण पाच मिनिटे असं श-, वाफेवर शिजून देणार आहोत. हे पहा, आता हे तांदूळ आहे ना मी धुवून ठेवले होते, फक्त धुवून ठेवले, ह्याला भिजत घातले नाही. आता हे आपण ह्याला पाणी सुटले आहे कोळंबीला. हे पहा किती छान पाणी सुटलं आहे आणि आपण एकसारखी तिला हलवलेली आहे. कलर पण छान आलेला आहे. आता मी काय करणार, हे एकसारखं आपण ह्याच्यामध्ये ही कोळंबी अशी एकसारखी करून घ्यायची. ही शिजून दिलेली नाही आपण, ही लगेच शिजते कोळंबी. त्याच्यामध्ये मी आता हे तांदूळ घेतलेले आहेत धुवून. हे तांदूळ तीनशे पेक्षा कमी आहे, तीनशे ग्रॅमपेक्षा थोडेसे कमी आहे, मी अशा अंदाजेच घेतले आहे. पण हे तीनशे ग्रॅम तांदूळ आहे. तर हे तांदूळ मी आता ह्याच्यामध्ये असं वर घालणार आहे. आपल्याला आता हे हलवायचं नाही. आता हे तीनशे ग्रॅम बरोबर तीनशे ग्रॅम तांदूळ आहे, हे आपल्याला हलवायचं नाही, हे असंच मी ह्याच्यामध्ये घालते आता. आणि ह्याला फक्त एकसारखं असं करायचं. हे पहा, हे असं करायचं, हे असं एकसारखं करून घ्यायचं.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त तांदूळचे थो हे पोट थोडंसं वर असं येईल एवढं पाणी घालायचं. आता हे कोळंबीचं धुतलेलं पाणी मी ह्याच्यावर घालणार आहे. आणि मी इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते पाणी मी ह्याच्यावर घालणार आहे. ते फक्त थोडंसं एक अर्धा ग्लासच पाणी घालायचं आहे, म्हणजे हलवायचे नाही आपल्याला, उलट नाही हलवायची नाही. आता हे फक्त एवढं जास्त तांदळाच्या वर एवढं जास्त पाणी आपल्याला घालायचं आहे, जास्त घालायचं नाहीये. आता त्याच्यावर मी थोडंसं मीठ घालणार आहे, कारण आपण तांदूळ शिजून नाही घेतलेला आहे ना, त्याच्यावर मिठाचं प्रमाण मी बरोबर घातलेलं आहे. आता हे वर तांदळाला आपल्याला मीठ लागलं पाहिजे, म्हणून मी एक दोन चिमटी तांदूळ म्हणजे मीठ म्हणजे अर्ध्या चमच्याला कमीच असं मीठ घातलेलं आहे. आणि आता ते हलवायचं नाही. आता ह्याला असंच आपण मी हे असंच हे केलेलं आहे, असंच ह्याला आता मी झाकण लावून ठेवणार आहे. आणि ह्याला बरोबर मोठ्या गॅसवर आता ह्याला मी झाकण लावते. आता ह्याला मोठ्या गॅसवर एक शिट्टी करायची आणि गॅस बारीक करून ह्याला आणखीन एक शिट्टी करायची, गॅस लगेच बंद करायचा. आता गॅस आता हा गॅस मी मोठा केलेला आहे. हे पाहता एक शिट्टी झाली आत्ता. आता मी गॅस बारीक करते आणि बारीक गॅसवर अजून एक शिट्टी होऊन द्यायची आणि छान वाफ त्याच्यात बसून द्यायची. एकदम कुकर थंड झाल्याशिवाय काढायचं नाही. आता हे छोट्या गॅसवर मी एक शिट्टी करते आज. हे पहा, एक शिट्टी झाली आहे. आता दुसरी शिट्टी होऊन देणार नाही. शिट्टी व्हायला लागली की आपण गॅस बंद करायचा, म्हणजे त्या वाफेमध्ये राहिलेला भात आपला शिजून निघेल. आता हे वाफ बसलेली आहे, आता शिट्टी होऊन देते. आता मी गॅस बंद करते आणि आपला कुकर एकदम थंड व्हायची आपण आता वाट पाहूया. हे पहा, आता आपलं कुकर गार झालंय. मला बरोबर दहा मिनिटं लागले ह्याला. आता आपण काढून पाहूया. हा हे पहा काय सुंदर शिजलाय बघा भात पण, तांदूळ पण पहा इतकं छान शिजलाय. हलवला नाही मी त्याला, तसाच हे केलं. हे पहा, हे पहा, हे पहा छान शिजलाय तांदूळ पण. आता ह्याला असं अलगद काढायचं आहे. पहा, हे पहा किती सुंदर छानच झाली बिर्याणी. मला बऱ्याच दिवसापासून ही रेसिपी दाखवायची होती, तर आज मी ती तुम्हाला करून दाखवली आहे. पहा, आता ही आपण बाउलमध्ये काढून घेऊया. यानंतर तुम्ही एकत्र केलं तरी चालेल. हे पहा किती छान शिजले, कुठेही भाताचा गिचका झालेला नाहीये आणि एकदम मोकळा शिजलेला आहे आणि कोळंबी पण छान शिजलेली, प्रश्नच नाही कोळंबीचा तर. हे पहा एकदम छान कोळंबी शिजली आहे, वास पण सुंदर येतोय. तर आपण मी बाउलमध्ये काढून घेतेय. गार झाला ते अजून तो मोकळा होणार तो भात. एकदम छान अशी आपली कोळंबीची बिर्याणी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही.
हे पहा, आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालूया. हे पाहिजे कोथिंबीर टाकतेय, पुदिना घालायचा. आणि पहा आता ही आपली कोळंबी, कुकरमधली कोळंबी दम बिर्याणी म्हणा ह्याला, एकदम सुंदर शिजली, छान झाली, वास पण सुंदर येतोय. अशा पद्धतीने तुम्ही करून पहा आणि कॉमेंट्समध्ये मला सांगा ही तुम्हाला बिर्याणी आवडली की नाही ते. आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.